नमस्कार, I am नव उद्योजक डॉग ब्रीडर सदा ठोके. अहो, लोक आजकाल इतकी कुत्री पाळत्यात, त्यांचे लाड करत्यात, त्यांना कपडे घालत्यात, अहो लहान पोरावानी वाढवत्यात. आणि मग ही कुत्री मोठी झाली की त्यांना पण गरज आहे ना मेटिंगची. अहो लग्नाळू कुत्री म्हणा ना ती. तर यांना मेटिंगसाठी एकदम योग्य असा कुत्रा आपण पुरवतो.
अल्सेशियन आहे, जर्मन शेपर्ड आहे, डाबरमॅन आहे, लय. एवढ्या 5 किलोमीटर मध्ये एवढी कुत्री आहेत का नाही आपल्या पामेरियनचेच कामात बघा. जॉन्सिन्स, जॉन्सिन्स कुत्र्याचं नाव. आणि अल्सेशियनचं नाव काय माहितीये का? वाघ्या. वाघासारखाचे दिवसाला 5 मीटिंग करतो बा. हो, आणि या धंद्यामुळं लय बिजी चालूच आहे अजून बी बघा. आता पण बघा, आपली मुलाखत संपली रे संपली, लगेच अपॉइंटमेंट.
पामेरियन? नाही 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 नाही. अहो काहीतरी काय, आमची श्वानमिका, हो म्हणजे आमची लाडाची लाडकी कुत्री हो. अहो पण आमची श्वानमिका तुमच्या त्या पामेरियन बिमेरियन कडे साधं ढुंकून पण बघत नाही. अहो वास घेणं लांब राहिलं नाही. त्यामुळं तुमचा आणि आमच्या कुत्रीचा काही योग जुळेल असं मला तरी काही वाटत नाही. अहो अहो नाही कसं, हे बघा, माणसांप्रमाणे कुत्र्यांच्या गाठी देखील स्वर्गातच बांधलेल्या असतात. धन्यवाद. Thank you.
शेजारच्या लेल्यांच्या लिलीला 6 पिल्ले पण झाली आणि त्यांनी ती विकून त्यांच्या वर्षभराचा खर्चही वसूल केलाय. तुम्ही बसा इथे योग्य ब्रीड शोधत. लेल्यांना बरा हवा तसा ब्रीड मिळतो. आमची श्वानमिका लेल्यांच्या घरात पडली असती ना तर एकही भाद्रपद वाया जाऊ दिला नसता. अशाने वय उलटेल बर का श्वानमिकाचे. पुण्यवान असती ना तर खरंच लेल्यांच्या घरी पडली असती आमची श्वानमिका.
अगं आता वय उलटून जाईल म्हणून वाटेल ते कुत्र्यासोबत तिचा पाठ लावून देऊ का मी? काहीतरी काय बोलतेस तू? आता मला सांगा, ते श्वानमिकाची पिल्लं शेवटी आपल्याच घरी येणार आहेत ना, त्याला चांगल्या ब्रीडची काळजी आपण नको घ्यायला?
काय ब्रेड? कुत्र्याला कशाला हवाय ब्रेड आणि केक? साधं पार्लेजी दिलं तरी पुरेसं आहे.
अहो काका, ब्रेड नाही, ब्रीड. ब्रीड ब्रीड म्हणजे काय तर कुत्र्याची प्रजा. म्हणजे आता बघा, अल्सेशियन आहे किंवा पामेरियन आहे किंवा लॅब्राडॉर आहे, जर्मन शेफर्ड आहे, हे सगळे ब्रीड असतात.
मला खूप वाटतं काका, आपल्या श्वानमिकाचे डोहाळे पुरवावेत. तिने कुठल्याशा American Humpty Dumpty chicken liver बिस्किटसाठी भुंकावं आणि मी तिला युरोपियन डंकन व्हॅनिलाचं बिस्किट आणून द्यावं.
घ्या आता हे एक नवीन खूण. कुत्र्याचे डोहाळे कशाला पुरवायचे? अरे कुत्रीला कसं मोकळं सोडायचं, तिची ती जाते आणि पोटुशी होऊन येते.
अहो तसा जमाना नाही राहिला आता काका. तुमचा कुत्रा तुमचं स्टेटस ठरवतो, लक्षात घ्या. त्यामुळं स्टेटस, इज्जत हे सगळं सांभाळावं लागतं.
बाबा,
काय रे समर?
अहो टाकीतलं पाणी संपलं परत.
आयला आज परत कॉर्पोरेशनच्या पाण्याचा पाईप कुणीतरी काढलेला दिसतोय. ए ए हाय हाय समर, जरा दगड घेऊन मार या कुत्र्यांना. त्याला दिवसभर ही कुत्री माझ्या गेट समोर रेंगाळत असतात. पाण्याच्या पाईपचं सुद्धा काहीतरी करायला हवं. रोज कोण काढतंय बरं?
मेन गेटच्या बाजूला कोणी कॉर्पोरेशनचा नळ बसवतं का? सहज हात घातला तरीही नळ निघतो.
तर बसवलं तर त्या मूर्ख सिव्हिल इंजिनियरनी. काय करणार? मला वाटतं शेजारचा लेल्या जळतो साला आपल्यावर, हे त्यांनीच केलं असणार आहे. समर, एक काम करायचं, CCTV मध्ये बघ, चोर कोण आहे ते. एकदा का हा लेल्या पकडला गेला ना की बघ कशी वाट लावतो ते.
म्हणजे आजही गेट धुता येणार नाही, दिवसभर घाणवास येत राहणार.
अगं थांब, टँकर मागवतो. मला वाटतं हा लेल्या एकदा पकडला गेला ना की सगळ्या टँकरचा खर्च वसूल करतो त्याकडून. आणि आज गेट धुवून घेतो, डोंट वरी.
अरे वा, साधी कधी खोली झाडून घेत नव्हतास आणि आता रोज रोज गेट धुतोय. ही स्वच्छतेची आवड आहे का गेट धुण्याच्या निमित्ताने शेजारी टापणे चालू आहे?
काहीतरी काय बोलताय काका. नाही, त्याचं कारण काय माहितीये का, आपली स्वामिका ज्यावेळेला हीटवर येते ना त्यावेळेला गल्लीतल्या सगळ्या कुत्र्यांना अगदी बरोबर समजतं आणि मग माझ्या गेटच्या समोर ही सगळी कुत्री रांगा लावून थांबतात. म्हणजे आत्ता आपला नंबर लागेल का मग आपला नंबर लागेल. आणि मग या कुत्र्यांची एक पद्धत असते बरं का. ते काय करतात की हक्क दाखवण्यासाठी ते त्या जागेवर आधी मुततात आणि मग एकाने हक्क दाखवला की दुसरा त्याचा हक्क भंग करतो आणि स्वतः हक्क दाखवतो. असं करून संपूर्ण दिवसभर ही कुत्री माझ्या गेटवर पूर्ण हक्क दाखवत असतात. अहो दिवसात त्यावेळेला मला 4 वेळा गेट धुवायला लागतो.
अच्छा.
बरं झालं मला आठवलं, मला टँकरवाल्याला फोन करायचा आहे.
हॅलो, हा टँकर, अहो टाकी भरायची आहे.
अय्या, कुत्र्यांनी टाकी भरायची आहे.
कुत्र्यांनी? अहो नाही नाही, छे छे, अहो पाण्याने भरायची आहे. पण तुम्ही टँकरवालेच ना?
अहो, तुम्ही श्वान परिणय संस्थेला फोन केलाय, टँकरवाल्यांना नाही काही.
हो, नाही नाही, अहो पण बरं झालं. मला तुम्ही त्या स्टार ब्रीडरचा नंबर देणार होता ना?
हो हो, स्पेसिफिकेशन सांगा कुत्रीचे.
श्वानमिका.
हं.
अगं ऐकलंस का? अहो ब्रीडर मिळाला.
ब्रीडर तो काय असतो?
अहो ब्रीडर म्हणजे ज्याच्याकडे खूप कुत्रे असतात आणि मेटिंगसाठी ते कुत्रे तो लोकांना भाड्याने देत असतो.
बाणेर आहे. बरं बरं बरं, बाणेरचा आहे का?
हो, ठोके पाटील आडनावाचा आहे.
काय ठोके पाटील कामावरून ठेवलेले दिसते नाव. <laughs> मजा आहे. दारूवाला, बुच्चणवाला, बाटलीवाला, तसे हा ठोके पाटील. मजा आहे, मजा आहे.
नाही ते माहित नाही मला. अगं हे ब्रीडर मिळाला बरं का, बाणेरचा आहे, ठोके पाटील नावाचा. मी फोन करतोय त्यांना. हॅलो, हा ठोके पाटील ब्रीडर ना?
Yes, I am okay because I am Sada Thoke. ए धर, ह्यानी उंची वाढते का बघ. अहो साहेब, आजकालच्या कुत्र्यांची उंची एवढी कमी आहे ना. <laughs>
ते ठीक आहे, मी माझ्या कुत्रीसाठी फोन केला होता.
अहो मग करून टाकू की मीटिंग, एकदा या येऊन भेटा.
पण एक सांगा मला, तुमच्याकडे लॅब्राडॉर आहे का?
अहो लॅब्राडॉर आहे, पामेरियन आहे, अल्सेशियन आहे, तुम्हाला कोण पाहिजे?
नाही, आम्हाला लॅब्राडॉरच पाहिजे, पण चार्जेस समजले असते तर.
अहो असे फोनवरती चार्जेस नाही राव, येऊन भेटा. आधी सिटिंग आणि मग मीटिंग.
बरं येतो मी.
हॅलो ऐका, अहो येताना कुत्र्याला घेऊन येऊ नका बरं का. नाही कसं आहे, आमच्याकडं कुत्रे मोकळे सोडलेले असतात, फ्री बर्ड. नाही कुणी फुकटात का आवाज साधायला नको. नाही कसं आहे, आपला अजून पैशाचं गणित ठरलेलं नाही ना.
नाही, जरा फोनवर समजलं असतं तर माझा याय जायचा वेळ तरी वाचला असता साहेब.
अहो तोच तर नाही ना साहेब आपल्याकडं. आज बघा चार चार कुत्र्यांसोबत मीटिंग आहे आपलं, लय दमून जातो. नाही बघा, तुम्हाला पटत असेल तर या, मी फोन ठेवतोय. हा.
नाही नाही नाही, येतो येतो, उद्या 9 वाजता येतो. चायला मीटिंग तर कुत्री करतायत, हा कसला दमतोय?
बाबा,
काय रे?
श्वानमिकाची तब्येत जरा खराब झाली वाटतं. अहो ती सारखं उलट्या करतीये.
एक काम कर, आपल्या पेट डॉक्टरला बोलून घे. मी आणि तुझी आई त्या ब्रीडरकडे जाऊन येतो.
नमस्कार मिस्टर सुशांत, या या की आमच्या गरीब घरात. हा आमचा जॉन सिन्स असा भूक लागल्यासारखा का बघतोय ते एकदा बघून येतो ना. हा?
जॉन सिन्स त्यांच्या कुत्र्याला नाव आणि आडनाव आहे?
आपल्याला काय करायचं आहे? आपण फक्त आपल्या श्वानमिकाचं बघू.
अरे जॉन सिन्स, अरे पायात येऊ नको बाबा. अरे तू पामेरियन कुत्रा आहे आणि त्या आजची आलेली अल्सेशियन कुत्री आहे. नाही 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 नाही, नाही, ते जमत नाही बघ. अरे तू 1.5 फुटाचा, ती 3 फुटाची, हा, आणि चूलचे पैसे कोण देणार रे? आणि बघ, क्लायंट चूलचे पैसे देत नाही. हा हे बघ, आज तुला चान्स नाही बाबा. हा आज तुला चान्स नाही, जवळ येऊ नको आणि चिडू बी नकोस. ए मला एक चहा टाका, याला काहीतरी खायला दे. हा ऐक, मी तुझ्यासाठी एखादी पामेरियन बघतो. हा माझा जॉन सिन्स ग. हा गप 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 गप. हा याला जवळच येतंय चाटत. नमस्कार.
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 मग काय म्हणते तुमची लॅब्राडॉर? काय नाव काय तिचं?
श्वानमिका.
हा
म्हणजे श्वानमिका हो. काय झालं की तो पुष्पा बघितला आणि हिला घरी घेऊन आलो. त्या अल्लू अर्जुनची रश्मिका तशी ही श्वानमिका.
श्वानमिका. हायला.
काय आहे की गेले 2-3 सीझन असेच शोधण्यात गेले आमचे. म्हटलं हा सीझन तरी जायला नको.
चांगलं केलं, सीझन जायला नको आणि गेलेला सीझन परत येत बी नसतोय हो. हा अहो तुम्हाला सांगतो, इथून 10 किलोमीटर अंतरावरती जेवढे बी लॅब्राडॉर दिसतात ना, आमच्या वाघ्याची करामत बरं का. हा 3 मीटिंग मध्ये सक्सेसच कारभार करतय. आता बी बघा की गडीत तयारीतच बसलाय. व्यवहार व्यवहार जुळला ना, उद्याच मीटिंग करू काय.
म्हणजे आम्हाला सुद्धा असा शक्तिमान जावई पाहिजे, म्हणजे पुढची पिढी सुद्धा तशीच बलवान निघते. काय ग?
अहो बलवान बनणारच, तुम्ही फक्त व्यवहाराचं बोला. हा आणि तुम्हाला सांगतो, लॅब्राडॉर साठी आपला रेट 15,000 आहे आणि 15 किलो रॉयल केनिन लागतं बरं का आपल्याला. हा
15 किलो रॉयल कॅनिन. मी काय म्हणतो, रॉयल कॅनिन पेक्षा पेडिग्री चालेल काय?
पेडिग्री? अहो काय येडबीड लागलं का काय? हे
पेडिग्री. अहो 3-3 मेटिंग साठी ताकद लागते, ताकद, एक्स्ट्रा ताकद. आणि त्याच्यासाठी चिकन लागतंय, मटण लागतंय, अहो रस्सा लागतोय रस्सा.
अच्छा,
वर्षभराचं त्यांचं वॅक्सिन असतंय हो. मग खर्च करावा लागतो साहेब, त्याशिवाय गाडी पुढे सरकतच नाही.
हा नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण बघा ते थोडंफार काही कमी जास्त.
काय उंची काय
6 फूट.
तुमची कुत्री? 6 फुटे?
कुत्रीची नाही हो, मी माझी सांगितली.
वाघ्या बरोबर मेटिंग कोणाचं करायचंय?
कुत्रीचं
अहो मग तिची उंची सांगा ना राव.
1.5 फूट.
मग स्टूल लागल. हा पण स्टूलाचे 350 एक्स्ट्रा घेणार बरं का.
स्टूल कशाला आता?
अहो ऐका आता, अहो उंची वाढवावी लागल. हा 1.5 फूट लय किरकोळ हो. आमचा वाघ या 3 फूट आहे, 3 फूट मॅडम. हा
नाही, पण स्टूलाचे पण तुम्ही एक्स्ट्रा घेताय साहेब.
हो, स्टूलाचे एक्स्ट्रा घेणार. मग अहो तो स्टूल धरावा लागतो, मेहनत करावी लागती, जरा उंची माजून मुपून धरावा लागतो. मग अहो मेहनत आहे हो साहेब त्याच्यामध्ये. आणि स्टूल तुटला परत पैसे एक्स्ट्रा लागतील.
आता स्टूल तुटेलच कशाला पण?
ऐका आता, अहो उत्साहाच्या भरात, आनंदाच्या भरात पलंग तुटतोय हो, तर स्टूलाची काय कथा घेता तुम्ही?
नाही, पण सगळं तुमचं म्हणणं बरोबर आहे. मी काय म्हणतो, थोडं कमी जास्त.
आता काय निगोशिएट, काय कमी जास्त करायचं हो साहेब? बरं ठरवा, तुमचं ठरवा. आलोच मी, चहा घेऊन येतोयच.
मेला असं काही रॉयल केनिन मागत होता जसं काही स्वतःच खाणार आहे. हावरट मेला.
जाऊ दे ग, हे बघ आपली पडती बाजू आहे, आपण सहन करायचं आहे. हे बघ, उद्या श्वान्मिकाला आपल्या पिल्ले झाली ना की आपणही असाच माज करू. सध्या त्याला डिमांड करू देते. समरचा फोन. हा बोल समर.
बाबा, पाण्याचा पाईप काढणार चोर सापडला.
सापडला का? कोण आहे तो?
अहो काही नाही, गल्लीतलं भटकं अडकुळं कुत्रं रोज रात्री गेटमधून येत होतं आणि येताना कधी कधी त्याचा धक्का लागून पाण्याचा पाईप निघायचा.
भटक हडकुळ कुत्रा?
त्याचा फोटो व्हॉट्सअप केला आता, बघून घ्या तुम्ही लगेच.
थांब बघतो. कुठल्या तरी भटकं हडकुळ कुत्रा रोज येते गेटमध्ये आणि त्याच्या धक्क्यानं तो नळ बंद पडतो आपला. हे बघ, समरनी फोटो पाठवला.
कसलं संधी साधू कुत्रा दिसतोय मेला.
एकदा हातात सापडू दे कुत्रा, ह्याला सडकून काढतो चांगला. चहा.
हे काय घेऊनच आलो.
हा
चहा पाहिजे.
मग काय विचार केला तुम्ही? काय ठरलं तुमचं?
बजेट थोडं जास्त होत आहे हो, एवढी ऐपत नाही पाहुणं माझी. बघा काय कमी जास्त होत आहे का?
अहो एकतर धंद्याचा सीझन आहे, बिझी आहे आपण. हा मॅडम तुम्हाला सांगतो हा, 3 दिवसापूर्वी पामेरियन कुत्रीचं बोलावून आलो होतं आपल्याला 500 रुपयांसाठी, नकार देऊन टाकला आपण. मग
नकार असं नाही, पण म्हणजे आता एवढी जातीवंत लॅब्राडॉर म्हटल्यानंतर आम्ही 2-4 पैसे जास्त खर्चायची तयारी ठेवलेलीच होती म्हणा.
अहो मग पैसे काय उगाच घेतोय होय आपण? हा आणि हो, कुत्रीला जे काय पिल्ल होत्या त्यातली अर्धी पिल्ल आपण ठेवणार.
अर्धी पिल्ला? अहो, असं कसं?
अहो आमच्या पुढच्या बिझनेसचा काही विचार विचार आहे का नाही तुम्हाला? उद्या आमचा जॉन सिन्स वाघ्या म्हातारा झाल्यावरती पुढच्या बिझनेसचं कसं करायचं आम्ही?
आमचं सगळं बजेट मिळून जवळपास 15,000 पर्यंत होतंय नाही?
15,000? अच्छा, अहो 15,000 मध्ये 5 किलो रॉयल कॅनिन तर येईल का? ऐका, तुमच्या बजेटमध्ये मिक्स ब्रीड आहे, चालेल का तुम्हाला?
Mix breed? हा काका बोला.
हा सुशांत, तू तिकडे युरोपियन ब्रीड शोधतोय आणि इकडे श्वानमिकाने देशी शेण खाल्लंय.
म्हणजे
मगाशीच डॉक्टर येऊन गेले, ते म्हणले श्वानमिका पोटूशी आहे.
काय?
हा, आणि इकडे विशेष म्हणजे एकही युरोपियन ब्रीड नाही, सगळी देशी कुत्री हिंडताय. आता ते तुमचे हपकिन का डबकिनचे जे डोहाळे आहेत ना ते बंद करा आणि पार्लेजीचे डोहाळे पुरवा, पार्लेजीचे.
काय हो, काय झालंय?
असं कसं शक्य आहे पण?
अहो पण काय झालंय?
अगं आपले पेट डॉक्टर म्हणत होते स्वामिका प्रेग्नंट आहे.
असं कसं शक्य आहे पण? आपण तर तिला बाहेर पण पाठवत नाही आणि अजून स्थळही ठरलेलं नाहीये.
हा, बहुतेक ते गेटच्या दांड्यांमधून आत शिरू शकणाऱ्या त्या हडकुळ्या कुत्र्यानी तर डाव नाही ना साधला.
अगो बाई, तरी मी म्हणत होते की नाही घाई करा म्हणून.
हायला फुकटात झालं म्हणा की, तुमच्या बजेटपेक्षा कमीच. <laughs> चला आता हे आपला व्यवहार काय होत नाही वाटतं. मला एका आलशेशींची मीटिंग करायची आहे, निघतो मी. <laughs>
अहो चला.
आणि हो, तुम्ही ते मिक्स ब्रीड म्हणजे काय विचारलं होतं ना, उत्तर मिळालं का? <laughs> Hello corporation, अहो ती बटकी कुत्री उचला ना राव, आमच्या धंद्यावर परिणाम व्हायला लागला ना इकडं.